आपण गणित शिकतो आपण हे करताना, पण व्यवहार शिकत नाही. Health insurance किमान पन्नास लाखचा घेतला पाहिजे. कमी घेतला तर काही लोक पाच लाख दहा लाखचा घेतात, पण मोठा खर्च आला तर तेव्हा काय करणार? आणि तीन दिवसांनी घरी घरी असताना त्यांनी पोस्ट लिहिली की माझं परत डोकं दुखायला लागलं, आता मी परत ॲडमिट होणार. आणि ॲडमिट झाल्यावर नंतर डायरेक्ट त्यांच्या निधनाचीच बातमी आली. तर मला असं वाटतं त्यांचा जर Health insurance असता चांगला तर ते चांगल्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होऊ शकले असते. हजार रुपये, पाचशे रुपये, शंभर रुपयापासून पण तुम्ही SIP करू शकता. आणि काय होतं SIP मध्ये ना तुमचे पैसे हळूहळू वाढत जातात. म्युच्युअल
नमस्कार मित्रांनो, तर आज आपल्या सोबत सोबत आहेत अ, संकेत मुनेर सर, अ, जे की गांधीवादाबद्दल तुम्ही यांना ओळखतात, पण आज आपण यांची दुसरी बाजू समजून घेणार आहेत. ते म्हणजे एक फायनान्शियल ॲडवायझर आहेत. ते त्या गांधींबद्दल पण बोलतात आणि ह्या गांधींबद्दल पण बोलतात. तर आज आपण सरांशी बोलून घेऊ. सुरुवात करू आपण सरांचं शिक्षण काय काय झालं याच्यापासून, कारण सरांनी जितकं शिकलंय तितकं शिकणं खूप लोकांचं स्वप्न असतं.
तसं माझं शिक्षण झालंय डी फार्मसी, बी फार्मसी आणि एल एल बी.
ओके.
हां, आणि
अ, तुम्ही मग या अ, तुम आता सुरुवात करू आपण की तुम्ही गांधीवादाकडे कसं वळलात आणि त्यानंतर हे फायनान्शियल ॲडवायझर म्हणून आता काम करतात, ह्या दोन्हीची सांगड कशी घातलात तुम्ही?
येस, तर मी क्लिनिकल रिसर्चमध्ये जॉब करत होतो आणि डॉक्युमेंटेशनचं काम होतं. ते करता करता मी सॅटर्डे संडे सुट्टी असायची I T कंपनीमध्ये, तर सॅटर्डे संडे थोडं सोशल वर्क वगैरे करायचो, Gandhi vichar असू द्या किंवा इतर काही. तर त्या दरम्यान मला आर्थिक नियोजनाचा सल्ला दिले लोकांना एकाने सुचवलं आणि ते मी चालू केलं काम ॲज अ आर्थिक नियोजन सल्लागार थोडं थोडं. पण ते करत असताना एक घटना घडली की एका मित्राचा मृत्यू झाला, विठ्ठल बुलबुले म्हणून माझे नगरचे मित्र, आणि ते खूप मोठे कार्यकर्ते होते माहिती अधिकार वगैरेचे, आणि ते माझं पुस्तक वगैरे पण काढणार होते. मला गांधीबद्दल काढायचं त्यांनी विनंती केली होती दोन तीनदा, पण माझ्याकडून ते काही लिहून झालं नाही आणि ते राहिलं. पण माझं एक मला असं वाटलं की मी चुकलो की मी त्यांना आर्थिक नियोजन त्यांना करण्यासाठी आग्रह करायला पाहिजे होता, तो राहिला. जर मी फुल टाइम असतो तर मे बी त्यांना केला असता आग्रह. त्याच्यामुळे मी याच्या काय झालं, त्यांचा मृत्यू झाला, रिक्षाने उडवलं त्यांना, ते सरकारी दवाखान्यात ऍडमिट झाले. परत तीन दिवसांनी घरी घरी असताना त्यांनी पोस्ट लिहिली की माझं परत डोकं दुखायला लागलं, आता मी परत ऍडमिट होणार. आणि ऍडमिट झाल्यावर नंतर डायरेक्ट त्यांच्या निधनाचीच बातमी आली. तर मला असं वाटतं त्यांचा जर Health insurance असता चांगला तर ते चांगल्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होऊ शकले असते. जर त्यांचा Term insurance असता तर त्यांच्या मुलांना त्यांच्यानंतर प्रॉब्लेम आले नसते. काही सामाजिक कार्यकर्त्यांनी मिळून जवळपास त्यांना चार पाच लाख रुपये किंवा दोन तीन लाख रुपये गोळा करून दिले, पण त्याच्यात मुलांचं शिक्षण किंवा इतर अनेक गोष्टी होत नाहीयेत. तर ते खूप त्यांचं पोटेन्शियल होतं. तर तो जर एक टर्म असता तर एखाद एक कोटी रुपये भेटले असते त्यांना, तर पुढे भरपूर चांगलं झालं असतं. पण ते माझं म्हणजे आपण काय होतं, आग्रह करायला किंवा करायला थोडंसं म्हणतो बाबा त्याला काय वाटेल की हा पॉलिसी काढ म्हणतोय, म्हणून मी त्यांना कधी बोललो नाही. पण मग त्यानंतर मी पूर्ण वेळ उतरून याच्याबद्दल लिखाण आणि जसं मनातले गांधी आवश्यक आहेत तसे खिशातले गांधी पण आवश्यक आहेत.
आवश्यक. सध्या संपूर्ण देशात आर्थिक साक्षरता बघायला गेलं तर आपला देश अजून आर्थिक निरक्षरच आहे असं म्हणावं लागेल, कारण आपण मगाशी बोलता बोलता बोललो की अजून चौऱ्याऐंशी टक्के लोकांच्याकडे कोणतंच अनइन्शुअर्ड आहेत, म्हणजे त्यांच्याकडे आपण असं म्हटलं तरी चालेल की ते आर्थिकदृष्ट्या साक्षर नाही आहेत.
हा हा हो हो अनइन्शुअर्ड आहेत चौऱ्याऐंशी टक्के लोक. हा हा बरोबर.
तर तुम्ही आर्थिक साक्षरतेकडे कसं बघता?
आर्थिक साक्षरतेकडे काय होतं, आपण गणित शिकतो आपण हे करताना, पण व्यवहार शिकत नाही. आणि विकसित देशाची व्याख्या काय असते, जिथे शंभर टक्के लोक इन्शुअर्ड असतात. इन्शुअर्ड म्हणजे काय की आपल्याकडे आता समजा मला सांगा, तुम्ही समजा अचानक काही ऍक्सिडेंट झाला, अपघात झाला आणि तुमचं इन्कम बंद झालं. इन्कम बंद झाल्यावर घरी तुमचा कोणी मित्र आहे किंवा कोणी नातेवाईक आहे की जवळचा, की जो तुम्हाला तुम्ही जेवढे समजा एक लाख रुपये एखादा मनुष्य कमवत असेल तो देऊ शकतो घरी दर महिन्याला एक लाख, नाहीये ना तसं कोणी.
नाही.
तर त्यासाठी ती गोष्ट करतं तुमचं Term insurance वगैरे वगैरे. तर जे विकसित देश आहेत ना त्याच्यामध्ये या गोष्टी कंपल्सरी आहे. आपलं ड्रायव्हिंग लायसन्स नसेल तर आपल्याला दंड पडतो, तसा तिथे ते नसेल तर दंड पडतो. तर भारताला जर विकसित देश व्हायचा असेल तर शंभर टक्के लोक इन्शुअर्ड पाहिजे. आता भारत सरकारने पण त्यासाठी हे केलं आहे की सगळ्यांनी हे करावं म्हणून, की त्याच्यावरचा जीएसटी काढला आहे. जो जीएसटी म्हणजे अनावश्यक घेतला जात होता अठरा टक्के वगैरे, आता नाही येतो तर आपल्या, आणि याच्यामुळे खूप प्रॉब्लेम्स येतात लोकांना. जसं मी माझ्या मित्राचं उदाहरण दिलं तसे रोज अशा शेकडो घटना घडतात आणि लोकांना ते भोगावं लागतं. कुटुंबाचे हाल होतात, स्वतःचे पण हाल होतात आणि सगळ्याच गोष्टी होतात.
मला काय विचारायचं, एका सामान्य व्यक्तीकडे किती रकमेचा Term insurance पाहिजे आणि किती रकमेचा Health insurance पाहिजे?
हा हा तर बघा, आता आपण उदाहरणासह बघूया. एखादा सामान्य व्यक्ती आहे ज्याचं उत्पन्न वर्षाला महिन्याला एक लाख रुपये, बारा लाख रुपये असं उत्पन्न आहे आणि अचानक त्याची डेथ झाली. Term insurance म्हणजे काय की टर्म म्हणजे आपलं आयुष्य ते अचानक थांबलं तर त्यानंतर सुद्धा घरी ती रक्कम मिळत राहावी, कारण जरी माणूस गेला तरी जबाबदाऱ्या काही संपत नाही. एक व्यक्ती आहे, त्याला दोन मुलं आहेत आणि पत्नी आहे, आई वडील आहेत, तर त्याच्यामध्ये जो खर्च लागणार आहे तो लागणारच आहे, तो अचानक गेला तरी. तर बारा लाख उत्पन्नाच्या याला समजा त्याने एक कोटीचा घेतला, तर एक कोटीचा घेतला म्हणजे त्याच्या दहा पट घेतला आपण पकडू, तर दहा पट घेऊन एक कोटी भेटले, बँकेत ठेवले एक कोटी, सहा टक्क्यांनी व्याज घेतलं तर महिन्याला पन्नास हजार भेटतील तीन लाखच्या हिशोबाने. पण वीस पट घेतला म्हणजे दहा बारा लाखच्या वीस पट चोवीस, दोन कोटी चाळीस लाख, आपण दोन कोटी पकडू. दोन कोटीचा घेतला तर ते बँकेत ठेवले तर दर महिन्याला सहा टक्के म्हटलं तर एक एक लाख रुपये, बारा लाख वर्षाचे भेटतील. तर हे वीस पट तरी Term insurance असला पाहिजे तुमचा. तुमचं एकूण वार्षिक उत्पन्न जे काही आहे ना त्याच्या किमान बारा पट तुमचं वीस पट टर्म असला पाहिजे आणि तो निवडताना तुम्ही काळजीपूर्वक निवडला पाहिजे, ते आपण नंतर बोलूया. परत अजून एक आहे Health insurance. Health insurance किमान पन्नास लाखचा घेतला पाहिजे. कमी घेतला, आता काही लोक पाच लाख दहा लाखचा घेतात, पण मोठा खर्च आला तर तेव्हा काय करणार? आणि आता त्याच्यातही अनलिमिटेड केअरवाले पण भेटतात, म्हणजे पन्नास लाखच्या वर जो काही खर्च येईल तो सुद्धा तुम्हाला एकदा भेटतो आयुष्यात, असे पण आहेत.
आता सध्या सोशल मीडियावर किंवा इंटरनेटवर बऱ्यापैकी कंपनीज आहेत ज्या ब्रोकरेज फी इन्शुरन्स प्रोव्हाइड करण्याचा शब्द देतात किंवा रेग्युलर इन्शुरन्स जर मला ऑफलाईन तुमच्यासारख्या ॲडवायझर करून घ्यायचा असेल तर जर तो तीन हजारला मिळत असेल तर मला ती वेबसाईट किंवा ती कंपनी मला सव्वीसशे रुपये सत्तावीसशे रुपये म्हणजे ऑलमोस्ट वीस टक्के सूट रकमेत देते.
हा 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 हो हो हा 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 हो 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 हो
तर निवडताना ऑनलाईन इन्शुरन्स निवडावा की ऑफलाईन इन्शुरन्स आणि त्याचे कारण काय?
हा हा आता ह्याबद्दल आहेत ना स्वतः आपले फायनान्स मिनिस्टर, I R D एचे जे मुख्य आहेत ते दोघंही सांगितलंय की तुम्ही निवडताना शक्यतो बँकेतून किंवा ऑनलाईन वेबसाईट्सवरून वगैरे घेऊ नका. काय होतं, ही जी गोष्ट आहे ही सर्व्हिसची गोष्ट आहे, तुम्हाला सर्व्हिसची गरज पडते. आता समजा मृत्यू झाला व्यक्तीचा, त्यानंतर त्याच्या फॅमिलीला एक कोटी रुपये मिळणार आहेत, तर ती हॉस्पिटलमध्ये किंवा त्या कंपनीकडे जाणार आणि ती जर म्हटली नाही तुम्ही हे सांगितलं नव्हतं आम्ही देणार नाही, तर ती कुठे कुठे फिरणार. तर ऑनलाईनमध्ये या सर्व्हिसचा इश्यू होतो. Health insurance बाबतीत तर जास्त येतो, कारण त्यावेळेस तुम्हाला बरीच कागदपत्र वगैरे हे करावे लागतात. तर त्यामुळे जिथे सर्व्हिस लागते ना तिथे आता मला प्रीमियम किती फरक पडतोय, समजा इथं वीस हजार येत असेल तिथं प पंधरा सतरा अठरा हजार येत असेल, हजार दोन हजार रुपयासाठी जर मी तिकडे हे केलं, मग इथं पन्नास लाखच्या ऐवजी जर मला चाळीस लाख रुपये भेटले किंवा मला क्लेमच रिजेक्ट झाला, मग तो इन्शुरन्स काढून फायदा काय? म्हणजे काढायचा तर माझं मत आहे चांगला काढा किंवा नकाच काढू, कारण तुमच्यानंतर तुमची फॅमिली त्या टर्म इन्शुरन्सच्या कंपनीच्या दारात किती दिवस हे करणार. माझ्याकडं मी म्हणजे एल एल बी पण झालंय ना, तर माझ्या मित्रांकडे याबद्दल केसेस येत असतात, तर त्याच्यात त्यांचे बँकेतून घेतलेले टर्म वगैरे आहेत ना, तर तो बँकेतल्या माणसाची बदली झाली आणि मग कुठे जाणार ते, असे गोष्ट झाली.
बरोबर. पण आजकाल कसं आहे, आता सरकारनं जीएसटी कमी केल्यानंतर प्रीमियम वाढेल, म्हणजे प्रीमियम भरण्याची संख्या वाढेल असं सरकारचं म्हणणं आहे.
हा हो हो हो
पण सध्या लोकांचा एक कल काय आहे, एक वर्ष दोन वर्ष काढतात.
हा
म्हणजे युवा अवस्थेत ज्यावेळेला आपण Health insurance घेतो आणि दोन तीन वर्ष आपल्याला त्या हेल्थ इन्शुरन्सचा बेनिफिट घेता आलं नाही किंवा घेण्याची गरज पडली नाही, तर लोकांची मानसिकता होती की हा माझ्यासाठी वेस्ट वेस्ट ऑफ मनी आहे.
हो हा हो हो हा हा
त्याकडे कसं बघाल किंवा त्यांना कसं मार्गदर्शन कराल?
हे बघा, Health insurance तुम्हाला पाहिजे ना, सरळ एक छोटी गोष्ट करायची की आपल्या घरी काही असेल तर ते म्हणजे चाकूने तुम्ही स्वतःला हे जरी मारलं, ब्लेड मारलं, रक्त आलं तुम्हाला त्याचं, किंवा तुम्ही कुठेही रस्त्यावर जा, तुमच्या तुम्हाला काही धडकलं, तुम्हाला लगेच त्याचा क्लेम मिळणार. पण त्याच्यात तुम्हाला इजा होते. तुम्ही उलट आभार मानले पाहिजेत की मला गरज पडली नाही एवढ्या दिवस हेल्थ इन्शुरन्सची. गरज पडली तर तुम्हाला क्लेम मिळणारच आहे हॉस्पिटलमध्ये. पण काय होतं, तुम्हाला जेव्हा मिळत नाही, तुमच्याकडून शंभर रुपये घेतले, असे हजार लोकांकडून शंभर शंभर रुपये घेतलात आणि त्याच्यातून ते लाख रुपये तयार होतात किंवा दहा लाख एक कोटी तयार होतात आणि ज्यांना गरज पडते ते त्यांना दिले जातात. तर तुमचे जरी तुम्हाला नसले तरी ती चॅरिटी दुसऱ्या कोणाला दिली जाते आणि तिथे वापरले जातात. आणि तुम्हाला पण फक्त फक्त दहा हजार पंधरा हजार घेऊन ते जर तुम्हाला दहा पन्नास लाख देणार असतील तर ते पण तुम्ही दुसऱ्या कोणाचे तरी पैसे वापरत असता. त्यामुळे क्लेम नाही घेतला, उलट ही चांगली गोष्ट आहे की तुम्ही हेल्दी राहिलात आणि पुढे जाऊन तुम्हाला त्याचे बेनिफिट्स मिळतात. आणि कंपनीचे नो क्लेम बेनिफिट असतात. आता तर काय केलंय काही कंपन्यांनी, तुम्हाला फ्रीमध्ये हजार रुपये वर्षाचे भरून जिम पण देणं चालू केलंय. म्हणजे तुमची हेल्थ चांगली राहिली तर कंपन्यांसाठी चांगलं आणि आपल्यासाठी पण चांगलं आहे. अशी जिम लावायला गेले तर हजार दोन हजार रुपये लागतात, त्याच्यात तुम्हाला माहिती वर्षभरात हजार रुपयामध्ये जिम मिळते त्याच्यात.
बरोबर. आता आपण बोलता बोलता बोललात तसं Term insurance आणि Health insurance निवडताना कोणत्या बाबींचा आपण विचार केला पाहिजे?
हा हा तर आता आधी Term insurance बद्दल सांगतो. Term insurance मध्ये क्लेम सेटलमेंट रेशो बघितला पाहिजे चांगल्या प्रकारे. आणि त्याच्यातही काय होतं, काही लोक फसतात की नव्याण्णव टक्के दिलाय. आता नव्याण्णव टक्के काय आहे, समजा दहा हजार लोकांनी इन्शुरन्स काढलाय किंवा आपण शंभरचं उदाहरण घेऊया, दहा हजार तरी काढतात, तर शंभर लोकांमध्ये एकाच एकाची पॉलिसी पाच कोटीची आहे आणि बाकीच्यांची दहा दहा लाखची आहे. तर मी पाच कोटीची सेटल नाही केली आणि दहा दहा लाखवाल्या सेटल केल्या, तर तर मग त्याच्यात त्या नव्याण्णव सेटल केल्यात पण पाच कोटी तर मी बुडवलेत ना. तर त्यामुळे त्याला महत्व क्लेम सेटलमेंट बाय रेशो फक्त बघण्याऐवजी बाय व्हॅल्यू किती दिलेत ते पण बघितलं पाहिजे. तर ते बघितलं तर आपल्याला समजतं की त्यांचं सेटलमेंट काय. दुसरी गोष्ट बघितली पाहिजे की कंपनीचं लिगसी कशी आहे, चांगली आहे का कंपनी. दुसरं म्हणजे ते सेटल्ड कसे झालेत आणि तुम्ही ज्या काही बाबी आहेत ना त्या व्यवस्थित मांडून चला. आणि खूप काय म्हणतात ते म्हणजे खूप मोठा कव्हर माझ्या ऐपतीच्या बाहेर घेऊ नका. जेवढा शक्य आहे आपल्याला भरणं तेवढं घ्या. त्याच्यात अजून नवीन प्लॅन्स पण आलेत. म्हणजे टर्ममध्ये तीन प्रकार पडतात. एक म्हणजे पैसे भरा, काही रिटर्न भेटत नाही. दुसरा आहे जेवढे पैसे भरले तेवढे तुम्हाला नंतर रिटर्न भेटतात. आणि तिसरा आहे SIP सारखा Term insurance, म्हणजे तुम्ही महिन्याला काही पैसे भरा, तुम्हाला टर्म पण भेटतो, सोबत तुमचे जर काही नाही झालं तर पैसे इन्व्हेस्ट होतात आणि ते वाढत राहतात. म्हणजे त्याच्यात तुमचे पन्नास कोटी साठ कोटी पण तयार होतात. काय फक्त बारा, आणि टर्म माझं मत आहे की बारा वर्ष पंधरा वर्षाच्या वर तुम्ही त्याला हे करू नका, पीपीटी.
कॅप.
हा म्हणजे आयुष्यभराचा घ्या, शक्य असेल तर शंभर पर्यंत पंच्याहत्तर पर्यंत, पण पैसे भरण्याची मुदत आहे ना ही दहा बारा वर्षच ठेवा. कारण काय होतं, जास्त मुदत घेतली तर बरेचसे इन्शुरन्समध्ये बंद होतात, कारण पुढे खूप दिवस आपण भरू शकत नाही. मध्ये काही झालं, भांडण झालं, काय झालं तर आपण भरणं थांबवतो आणि त्याच वेळेस नेमके मृत्यू झाला तर काहीच मिळत नाही.
त्यामुळे इन्शुरन्सचा टर्म मिनिमाइज केला पाहिजे बारा पंधरा वर्ष.
हो, बारा ते पंधरा वर्षाची पीपीटी म्हणतात, पेमेंट टर्म, आणि हे मॅक्झिमम घ्या. आता काय झालं माहितीये का, विज्ञानामुळे आपली लाईफ व्हॅल्यू वाढलेली आहे, म्हणजे ह्युमन लाईफ एक्सपेक्टन्सी वाढलेली आहे. आपण आता शंभर पर्यंत जगू शकतोय. म्हणजे आत्ताचं पंच्याहत्तर आहे, पण आपण आपलं जे वय आहे तर अजून वीस वर्षांनी बघाल तर ते शंभर पर्यंत जाणार आहे. आणि आपली इच्छा नसली तरी आपण जगणार आहे. फक्त पॉईंट थ्री पर्सेंट लोक मरणार आहेत.
हम्म.
मग आपण तर मरण नाही आलं तर सुसाईड तर करणार नाहीये.
बरोबर.
तर त्याच्यामुळे तोपर्यंत घ्यावा असं माझं मत आहे. शंभर पर्यंत तरी घ्या, नसेल शक्य तर आजपासून पंच्याहत्तर साठ पर्यंत घ्या.
बर, तुमच्या माझ्यासारख्या तरुण पिढीने आर्थिक नियोजनाची सुरुवात कशी करावी?
हा, आर्थिक नियोजनाची सुरुवात बचतीने करावी. मी काय होतं, लोकांचा गैरसमज काय होतं, सेव्हिंग कशाला म्हणतात, तर माझं इन्कम आलं, त्याच्यातून खर्च गेला, income minus expenses is equal to saving असं म्हणतात. मग खर्चच एवढा होतो माझा की मला सेव्ह सेव्हिंग काही राहतच नाही. तर मी आधी एवढे एवढे टक्के सेव्ह करेल. त्याला फॉर्म्युला आहे तीस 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 दहा. म्हणजे तीस टक्के मी आधी इन्व्हेस्ट करेल, तीस टक्के माझं काही लोन बिन असेल तर त्याच्यात टाकेल, ते नसेल तर ते पण सेव्ह करेल, इन्व्हेस्ट करेल. राहिले अजून तीस टक्के ते घर खर्चात वापरेल. आणि दहा टक्क्याचं काय करायचं, तर लोकांना वाटतं फक्त काटकसर काटकसर, तसं नाही. तुम्ही स्वतःसाठी पण वापरा, फिरायला जा, मूवीज बघा, काय करा, पण हे या फॉर्म्युलाने जा. लोक एकदम आधीच सगळं तीस टक्के फिरायला टाकून देतात, मग घरी राहतच नाही काही. तर अशा प्रकारे हे केलं पाहिजे. आणि त्याला एक फायनान्शियल पिरामिड पण आहे, तो पण आपण पाहिजे तर पाहता येईल.
फायनान्शियल पिरॅमिडमध्ये प्रायोरिटीज कशा ठरवायच्या?
हा हा
कारण प्रत्येकाची प्रायोरिटी वेगळी असते. कारण आपण म्हणतो, पण ज्यावेळेला आर्थिक नियोजनाची आपण सुरुवात करतो, प्रत्येकाच्या आर्थिक नियोजनाला पास्टची किनार असते.
हो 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 बरोबर आहे.
त्यामुळे तो पिरॅमिड आखताना कोणत्या गोष्टी विचार केला, तो पिरॅमिड आयडियली कसा असावा?
हा, तर बघा, आर्थिक नियोजन करताना फायनान्शियल पिरामिड मला असं वाटतं की कोणी आता आपण जर घर बांधायला घेतलं, प्लॉट घेतला, तर घर बांधताना सगळ्यांचा पाया आणि बाकी गोष्टी सेमच असतात. तर पाया आणि काही गोष्टी सेम असतात, वरच्या तुम्ही तुमच्या याच्यानुसार कस्टमाइज करू शकता, बदलू शकता. तर बघा, आता फायनान्शियल पिरामिडमध्ये सगळ्यात आधी येतं प्रोटेक्शन, वेल्थचं, संपत्तीचं प्रोटेक्शन करणे, ते सगळ्यात महत्वाचं आहे. तर आपलं शरीर ही आपली संपत्ती आहे. तर आपण जे काही काम करतो, जे काही संपत्ती मिळवतो, ते पण आपलं कौशल्य ही आपली संपत्ती आहे. तिचं प्रोटेक्शन कसं करायचं, तर ते आपण आधी जे डिस्कस केलं Term insurance आणि Health insurance, ते आधी दोन केले पाहिजेत. तो सगळ्यात खालचा पाया. त्यानंतर त्याच्यावरती येते एक लॉंग टर्म गॅरंटेड प्लॅन. मी जसं म्हटलं की आता आपलं आयुष्य वाढलेलं आहे, आयुष्य वाढलेलं आहे पण आपली वर्क कॅपॅसिटी काही वाढलेली नाहीये. आधी लोक साठला रिटायर व्हायचे, आता पंचावन्नलाच रिटायर होतात. मग पंचावन्नच्या पुढे किंवा साठच्या पुढे चाळीस वर्ष कसं जगायचं, तर त्याच्यासाठी आत्तापासून जर आपण लॉंग टर्मचे काही प्लॅन घेऊन ठेवले तर मला आयुष्यभर पैसे भेटत राहतील. त्याच्यानंतर हेल्थ झाला, टर्म झाला, मग एक लॉंग टर्म गॅरंटेड प्लॅन झाला. त्यानंतर येतं ते म्हणजे SIP. तुम्ही नियमित काही पैसे SIP मध्ये टाकले पाहिजेत. पण ह्या तीन गोष्टी झाल्यावर लोक आधी SIP करतात, या गोष्टी करत नाही आणि अचानक काही मेडिकल इमर्जन्सी आली आणि चाळीस पन्नास लाख खर्च आला तर तो SIP सगळ्या मोडून टाकतात. तर ते SIP याच्या हे तीन झाल्यावर S I P, S I P मध्ये तुम्हाला कुठल्याही प्रोडक्ट, सोनं, चांदी, रिअल इस्टेट, त्यापेक्षाही जास्त पैसे वाढतात ते तुमचे SIP मध्ये. तर SIP मध्ये नियमित काही पैसे टाकायला चालू करा. तुमच्याकडे काही मोठी रक्कम असेल तर ती लमसम टाका, पण फंड निवडताना काळजीपूर्वक निवडा. त्यासाठी पैशांचा डॉक्टर म्हणजे आमच्यासारखे जे लोक असतात, आर्थिक नियोजन सल्लागार, त्यातला चांगला प्रामाणिक व्यक्ती निवडा, कारण त्याच्यामध्ये पण काही कट प्रॅक्टिस करणारे असतात, काही चांगले असतात. हा.
सध्या SIP ही टर्म खूप लोकांच्यात प्रचलित झाले किंवा फेमस झाल्या, तर त्या SIP म्हणजे नेमके काय आणि ती गुंतवणुकीत इतकी लोकप्रिय होण्याचं कारण काय वाटतं तुम्हाला?
हो. हा. हे बघा, SIP म्हणजे काय, छोटीशी रक्कम थोडी थोडी मी रोज बाजूला टाकेल किंवा दर महिन्याला बाजूला टाकेल. हजार रुपये, पाचशे रुपये, शंभर रुपयापासून पण तुम्ही SIP करू शकता. आणि काय होतं, SIP मध्ये ना तुमचे पैसे हळूहळू वाढत जातात. म्युच्युअल फंड म्हणजे काय, आता मी समजा आता आपण या मिसळच्या दुकानात बसलोय, तर या याच्यामध्ये मी काही Investment केली, पण हे प्रॉफिटमध्ये पण जाऊ शकतं, लॉसमध्ये पण जाऊ शकतं. पण मी अशा जर हजारो वेगवेगळ्या ठिकाणी गुंतवणूक केली आणि तर मला त्याच्यात काही प्रॉफिटमध्ये जातील, काही लॉसमध्ये जातील, तर मी प्रॉफिटमध्ये जायचा चान्स जास्त आहे. तर त्या त्या प्रकारे म्युच्युअल फंड म्हणजे काय, एक शेअर घेण्यापेक्षा शंभर एक शेअर्स किंवा पन्नास शेअर्सची ती हे असते आणि ते काम करतो फंड मॅनेजर, तर तो बरोबर ती निवड करतो आणि आपल्याला त्याचा किमान शेअर्समध्ये तुमचे एक लाखचे दोन लाख पण होतील किंवा पन्नास हजार पण होतील किंवा शून्य पण होतील. पण SIP मध्ये एक लाखचे दोन लाख नाही होणार, पण सव्वा लाख होतील, एक लाख बारा हजार होतील किंवा कमी झाले तरी जास्त कमी होत नाही.
आता मला मला एक तुम म्हणजे मी मी प्रोफेशनली सिव्हिल इंजिनियर आहे, तर मला एक खूप दिवसापासून काय प्रश्न आहे की आपण बघतोय गेल्या पूर्ण वर्षभरात जर गेल्या ऑक्टोबर पासून ह्या ऑक्टोबरमध्ये बघितलं ना, निफ्टीमध्ये तीन टक्के मायनस आहे आपण, हा, आणि बाकीच्या शेअर्समध्ये सुद्धा एक दोन टक्क्यानेच वाढ झाल्या.
हा. ओके. हा. हो हो. बरोबर.
पण आपण जर SIP करणाऱ्या कोणताही म्युच्युअल फंड घेतला तर त्यांनी दाखवतात की बारा टक्के चौदा टक्के आमचा ग्रोथ झाले आणि काही कंपन्या तर छत्तीस छत्तीस टक्क्याचा पण क्लेम करतात.
हा. बरोबर. हा. बरोबर.
हे कसं पॉसिबल आहे? कारण ते तर गुंतवणूक शेअर्समध्ये करतात.
हो हो.
कोणताच सेक्टर असा इतका बूम झालेला नाही, दहा बारा टक्क्याने गेल्या पाच वर्षात वाढलेला नाही, पण प्रत्येक एस प्रत्येक म्युच्युअल फंड क्लेम करते की आम्ही बारा टक्के ग्रोथ देतोय.
बरोबर. हा. हो हो.
तर ते कसं शक्य आहे? कारण मग म्युच्युअल फंड हा एक येणाऱ्या काळातला मोठा घोटाळा असू शकतो का?
हा. हा, नाही, काय आहे की असं नाही. आता मी उदाहरणार्थ एक्झाम्पल टाटा एआयच्या फंडचं देतो, त्याचे युलिप फंड आहे म्युच्युअल फंड सारखाच, तर त्याच्यामध्ये त्यांनी साडेसहा टक्केच ग्रोथ दिलेली आहे. काही काहीच शेअर्स पुढे गेलेत, बाकीचे नाही गेलेत, त्यामुळे ती कमी झाली. तेच त्यांचं पाच, आपण म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करताना आहे ना बारा वर्ष सॉरी पाच वर्षाचा सीएजीआर बघितला पाहिजे. सीएजीआर म्हणजे कॉर्पोरेट ॲन्युअल ग्रोथ रेट, तर तो त्या फंडचा किती आहे तो बघितला पाहिजे. आणि त्याच्यावरही रोलिंग रिटर्न बघितलं पाहिजे. कंपन्या काय करतात माहितीये का, तुम्हाला नॉर्मल रिटर्न दाखवतात. नॉर्मल म्हणजे मी एक जूनला एक लाख रुपये टाकले, पुढच्या एक लुक जूनला समजा एक लाखचे दीड लाख झाले तर पन्नास टक्के रिटर्न भेटला मला. पण ते एक जूनचे जर पाचच जूनला पाचच दिवसांनी झाले असतील आणि ज्यांनी सहा जूनला टाकले त्याचे ते रिटर्नच नाही झाले, एक लाखचे एक लाखच राहिले किंवा एक लाखचे एक हजार दोन हजारच झाले, तर मग त्याला तर पन्नास टक्के नाही भेटले ना.
मग तो ॲब्सोल्यूट रिटर्न झाला फक्त. पण रोलिंग रिटर्न म्हणजे काय, एक जून ते पुढचा एक जून, दोन जून ते पुढचा एक जून, तीन जून ते एक जून, असे तीनशे पासष्ट दिवसाचे काढतात आणि त्याचा मीडियन काढून त्याच्यातून तो खरा रिटर्न येतो. तर असा रोलिंग रिटर्न बघा आणि त्यासाठी फायनान्शियल ॲडवायझरची मदत घ्या. कारण काय होतं, घरी केस कापणं युट्यूबवर बघून आपण घरी केस कापू शकतो, पण त्याची कटिंग ठीकठाक होईलही, पण जेव्हा प्रोफेशनल जो त्याच्यातच काम करतोय तो जास्त चांगलं देऊ शकेल. आणि म्युच्युअल फंडमध्ये आहे ना, जे तुम्ही म्हणताय ती योग्य गोष्ट आहे, पण शेअर सारखं एवढं खाली जात नाही ते, किमान काही रिटर्न मिळतात. पण म्युच्युअल फंडमध्ये टाकताना एक गोष्ट बघितली केली पाहिजे, ती म्हणजे मला म्युच्युअल फंड जेव्हा टाकायचे तर किंवा पाच वर्ष वाट बघितली पाहिजे. पाच वर्ष तरी कंपाऊंड व्हायला लागतात. आणि तुम्हाला जर पाच वर्षाच्या खाली टाकायचं असेल एखाद्या वर्षासाठी तर एफ डी करा पैशाची, म्युच्युअल फंडमध्ये टाकू नका, कारण एका वर्षात तुमचे पैसे एवढे काही वाढणार नाहीयेत.
नाही, म्युच्युअल फंडमध्ये ट्रान्सपरन्सी नसते, कारण एखाद्या फंड मॅनेजरकडे आपण पैसे दिले, तो कोणत्या एक्स वाय झेड ब्रँडमध्ये आपण इन्व्हेस्ट केली, ते कुठं डायव्हर्सिफाय करतात
हा हा हो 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 हा
हे पब्लिकला माहीत नसतं आणि ते त्यांचे ग्रोथ रेट्स दाखवत असतात आपले.
हा हो हो
हा, आणि मग आत्ता SIP म्हणजे SIP ला ह्या आपल्या शेअर मार्केटनं कोरोना काळानंतर जे SIP मध्ये लोकांनी Investment वाढवल्या, त्यानंतर अजून असा कोणताच मोठा मोठी पिरियड गेलेला नाही, कारण आता तीन वर्षे झाले आणि सगळे लोक आपला क्लेम करतायत बारा टक्के पंधरा टक्के, पण म्युच्युअल फंड कुठे Investment करते हे तर डायव्हर्सिफिकेशन अवेलेबल नाही आहे पब्लिक डोमेनमध्ये.
हा हो. हो हा हो हो हा हा हा
पण त्यांच्यावर विश्वास का आणि कसा ठेवावा?
हे बघा, त्याच्यावर काय असतं, सेबीचा कंट्रोल असतो. माझं काय म्हणणं आहे, तुम्ही कुठेही खूप पैसे गुंतवा, बँकेत गुंतवा, म्युच्युअल फंडमध्ये गुंतवा, इन्शुरन्समध्ये गुंतवा, कशातही, ज्याच्यावर कोणीतरी कंट्रोल करते. बँकेवर आरबीआय असते, म्युच्युअल फंडवर सेबी असते आणि इकडे I R D असते इन्शुरन्सवर. तर सेबीचा कंट्रोल असतो. एक ना एक रुपया ना त्यांचा कुठे टाकायचा, काय टाकायचा, त्याची परवानगी त्यांना सेबीकडून घ्यावी लागते आणि त्यानुसार त्यांना Investment करावी लागते. आणि आपल्याला फंड फॅक्ट शीट भेटते. फंड फॅक्ट शीटमध्ये तुम्हाला कुठला पैसा कुठं गेलाय प्रत्येक, ते एक ना एक रुपया भेटतो तुम्हाला तिथे दिसायला, बघता येतो तो. आणि त्याच्यामुळे उलट आहे ना, काही लोक अशा गोष्टींना फसतात की दुप्पट तिप्पट करून देतो, तिथे काही माहिती नसते. इथे तुम्हाला म्युच्युअल फंडमध्ये तुमचा एक ना एक रुपया कुठं गेलाय तो समजतो. आणि इव्हन तुम्हाला वाटलं आज पैसे टाकलेत आणि चार दिवसांनी मला ते काढायचे, तर मला ते रिडीम सुद्धा करता येतात. त्याच्यावर एस डब्ल्यू पी पण करता येते. म्हणजे मी एक लाख रुपये टाकले आणि त्याचे पैसे काढायचेत मला, समजा दर महिन्याला थोडे थोडे पैसे टाकलेत, तर मी एस डब्ल्यू पी करू शकतो. एस डब्ल्यू पी म्हणजे सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन, आणि पुढचे ऑटोमॅटिक वाढत राहतात माझे.
आता मागच्या जर एक वर्षभराचा विचार केला, गेल्या ऑक्टोबर ते ह्या ऑक्टोबरमध्ये, गेल्या ऑक्टोबरमध्ये सोन्याचा दर अठ्ठ्याहत्तर हजार रुपये होता, जो आज एक लाख वीस हजारांच्या आसपास आहे.
हा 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 हो बरोबर.
म्हणजे ऑलमोस्ट पन्नास टक्के अठ्ठेचाळीस टक्क्याचा रिटर्न सोन्याने दिलाय.
हो बरोबर.
सोने आणि शेअर मार्केट यापैकी चांगली Investment म्हणून तुम्ही कुठं बघाल?
नाही, तुमचं शॉर्ट टर्म जर असेल तर सोनं पण योग्य आहे. पण सोनं जर तुम्ही गेल्या चाळीस वर्षाचा विचार केला ना, तर चाळीस वर्षापूर्वी म्हणजे दोन हजार मी चोवीस पर्यंत डाटा अवेलेबल येतो, तर त्या दोन हजार जानेवारी चोवीस त्याच्या आधी एकोणीसशे नव्याण्णव, जानेवारी एकोणीसशे नव्याण्णव ते जानेवारी चोवीस याचा बघितला ना, तर सोन्याने सात पॉईंट चौदा टक्के रिटर्न दिलेलं आहे. तेच म्युच्युअल फंडने तेरा टक्के रिटर्न दिलेलं आहे. तर तेरा टक्के म्हणजे एखाद्याने एक हजार टाकले तर त्याचे सात हजार झाले आणि इकडे तेरा हजार झाले. एक लाखचे सात लाख झाले सोन्यामध्ये आणि इकडे तेरा लाख झाले. तर म्युच्युअल फंडमध्ये काय होतं, कंपाऊंडिंग होतं. सोन्यामध्ये कंपाऊंडिंग होत नाही. आणि म्युच्युअल फंडमध्ये ना लिक्विडिटी सोपी असते. तुम्ही सव्वा लाख पर्यंत पैसे काढले तर टॅक्स फ्री असतात. शिवाय तुम्हाला पाहिजे तेवढ्याचे, म्हणजे फार दहा रुप वीस रुपयाचे पण तुम्ही म्युच्युअल फंड घेऊ शकता. सोनं तुम्ही वीस रुपयाचं घेऊ शकत नाही. मला मध्ये वाटलं तर मी काढू शकतोय. सोनं कोणी दागिने घेतले तर परत काही कोणी हे करत नाही, मोडत नाही लगेच, ते ते कायम तसेच राहतात. तर त्यामुळे म्युच्युअल फंड लिक्विडिटी पण सोपी असते आणि पैसे मला लागले तर खर्चायला काढणं, एस डब्ल्यू पी करणं वगैरे पण सोपं आहे.
अ, जाता जाता आपल्या प्रेक्षकांना तुम्ही अ, पुढच्या आर्थिक वर्षात अ, शेअर मार्केटमध्ये कशी Investment करावी याची एखादी टिप द्याल तर बरं का.
हा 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 येस. तर म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करताना शेअर मार्केटऐवजी मी म्युच्युअल फंड प्रेफर करेल. तर त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करताना व्यवस्थित फंडचं सिलेक्शन करा, रोलिंग रिटर्न पहा आणि त्याच्या आधी तुमचा बेस पक्का करा, हेल्थ आणि टर्म काढून आणि काही गॅरंटेड प्लॅन्स घेऊन, आणि तीन महिन्याची तरी एमर्जन्सी कॅश स्वतःजवळ बँकेत कुठेही ठेवा. अचानक काही झालं तर ती तुम्हाला उपयोगी पडू शकते. हां,
Thank you. सरांनी आपल्याला आर्थिक नियोजनाबद्दल जे काही मार्गदर्शन केलं त्याबद्दल आपण सरांचे आभारी आहोत आणि पुन्हा एकदा आपण नक्कीच भेटू सरांना, अ, ह्याच्यापेक्षा विस्तृत चर्चा करू. तोपर्यंत धन्यवाद.
Thank you sir. मला तुम्ही विचार मांडण्याची संधी दिली आणि लोकांना आर्थिक साक्षरता करण्याकडे पाऊल उचललं. धन्यवाद.
धन्यवाद. करा.